हाय दोस्तांनो, नमस्कार सगळ्यांना. बघा संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे, एकदम संध्याकाळचा जकाळ झाला. इकडं काय चाललंय ह्यांचं? का आंघोळ करताय काय? चिंता कोण आहे? आंघोळ करताय काय? नहीं क्या करताय? हा- <laughs> काम से आए अभी. कितना बजे है अभी?
रूम बनाया ना, इसलिए टाइम हो.
हाँ, अ- अभी कितना बजे है?
टाइम नहीं देखा.
आठ साढ़े आठ बज गए.
क्या आया था?
हाँ हाँ हा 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 तर काय नाही बघा, हे काम करायचं तुम्हाला तर माहीतच आहे.
रूम बनाया.
तर संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, आठ सव्वा आठचा टायमिंग झाला असेल बघा आता. तर मस्त वातावरण झालंय.
एका बटाट्याची भाजी बनवू का?
हो.
बटाट्याची भाजी बनवू का?
आयला इथूनच मला कालून करते.
मग काय तर करू का?
करा की तुमच्या काय बी करा. अजून स्वयंपाक झाला नाही होई? होय, तुम्हाला नाही स्वयंपाक झाला नाही अजून होई?
भाजी फक्त राहिली.
अरे काय लागा, तुम्ही काय करताय मग? हा.
निवांत आहे.
ला भारी वाटतंय आता.
एकच नंबर.
लाईट बीट टाकाटक सगळं.
उन्हाळ्यात लय भारी वाटणार.
कश काय?
मस्त दिसतंय वाटतंय बिया. लाईट लावल्यामुळे बाहेर येते बाई मी.
हा, कशी काय आमची जोडी आहे सांगा. जाळ लागतंय हो, बाहेर येते हो, काय का उमरीच्या थांबायचं नसतं कधी आहे का नाही ग? आयला लयच जाळ लागतोय भारी बरं का, काय माहित कशामुळे बरं का, टकाटक दिसतंय का नाही ग?
हिरवागार कलर आहे थोडा.
ही बंद करून टाकला पडदा आहे कुठला. आता हे काय करतो माहितीये का, हे पडदा आहे का ना, ही काढून टाकतो आणि ही ठेवतो आणि ही ल- मोठा आहे त्याला जॉईन करतो आणि हे कुठं काय करतो बंद करून टाकतो, वायची ताणून घेतो अजून.
ह्याच्यामुळे छान वाटतंय, खाटांमुळे.
हे काय होतंय? हा हा हा, इथं खटा मांडले ना बाज आहेत आपल्या, आणि त्याच्या खाली आपला प्रपंच व्यवसायाचा हो, जे सामान लागतं, तागड तरोजा मिरची काय सामान असेल तिथं ठेवतो मग बाहेरची बाहेर, काय अडचण नाही, पाऊस पाणी नाही काय नाही.
खाटामुळे छान वाटतंय. मिरची. जाऊ का भाजी बनवायची?
आणि एकदम वातावरण कसं काय झालं आता?
फ्रेश.
वांग्याचं का बटाट्याचं?
बटाटा एक.
आला का रोज ती बटाटा खाऊन खाऊन लाग काय बटाट पकडती म्हणजे मी शाबू खरवड्याला आणलेलं ती बटाट वय त्यातलं वापरून कमी पडतं.
आज पहिल्यांदाच बटाट्याचं कालवण बनवते. हा, त्यातला एक. नाही तर कमी पडत, वनच घ्यायचंय फक्त. एका बटाट्याने असं काय होणार आहे? छोट्यातला छोटा.
पण मापात पाप नको, काय म्हणायचंय खरं आहे का नाही?
नाही होत. देतात एक्स्ट्रा बटाटा येतोच.
ही मापात पाप करती, हिला सवच आहे मापात करायचं, कधी झालं का नाही मापात पापच करती.
नाही. जाऊ का भाजी बनवाय?
मी कुठं धरलंय तुला?
तुम्ही बोलताय मला आणखी थांबवतंय.
अगं मी कुठं धरलंय तुला पण?
घरातल्यापेक्षा इथंच भारी वाटतंय, असं वाटतं इथंच बसावं.
काय लागा तू आई? अगं उन्हाळ्यात तू इथं झुपशील बघ तू गमत.
एक बाज कंपल्सरी तर ठेवायचीच, त्याच्यासाठी एक घेऊ सेपरेट बाज असं बसायसाठी.
कशाला? नाही ती जाड पाहिजे, ही वाईज हलकी आहे, ही वाळवण्यासाठी घेतलेली, वाळवण्यासाठी घेतलेली की.
जाड मध्येच म्हणते, जाड मध्येच म्हणते मी बी.
पण जा की आता, आम्ही कुठं धरलंय तुला?
जाऊ वाटतं इथं थांबू वाटतंय.
नाही फ्रेश वातावरण झालंय त्यामुळं.
इथं चुलीवर स्वयंपाक करू वाटतं.
आणि हा इकडे चुलबी आहे, तुम्हाला चुलबी दाखवतो का?
आमची चुली बी आहे इकडे बघा.
मला चुली शिवून जुडले भारी पडलाय टकाटकच. ही काय झालंय वाईज खाली येतंय, ही खाली येतंय, त्याला म्हणजे ताणून घेतो वाईज, म्हणजे अजून ईदभर तरी वर जाईल है का नाही?
नाही तर ताणून घ्यायचं व्हायचं. तर वारं नाही सुटलं पाहिजे, वाऱ्यानं व्हायचं फडाफडा करत.
फाडाफाड करणार बैल का आपलं.
ताणून घेतल्यानं नाही काहीच होणार.
आणि ती मोकळीच ठेवायचं का पलीकडचं, फक्त ती काय करायचं खालचं आहे का नाही
हम्म.
काय तर करावं लागलं अगं.
त्याला जॉईन करायला लागेल खालच्याला.
ते लय तीन तीन झालती, तीन तीन झालती.
नाही, मधलं काढायचं ते खाली जॉईन शिवायचं सुईनं. हिथं असं हो का, हे आहे का नाही, हिथं असं हेच असं शिवायचं, खाली टाक टाकायचं असं अखंड होणार.
हम्म तसं नाही, ते ना तिथं शिवायचं, ते ना तिथं शिवायची. किती लांब आहे एवढं आहे का नाही?
खाली परत, हा खाली परत परत ही परत खाली घ्यायचं, सुयायचं अखंड असं टाक टाकायचं, अखंड होणार.
हा मग हे खाली घ्यायचं. हा पण वार आलं तर निघून जावं म्हणून मोकळं ठेवावं म्हणलं.
खाली काहीच बांधायचं, मोकळंच ठेवायचं त्याला.
अजून ताणून घेतलं का नाही तर अजून खाली येईल.
हो अजून खाली येणार, तिकडे जास्त आहे.
हम्म
कळक गेले वाळून.
बरं बाळच देऊ नको.
मग जांभळे आले,
चौकडीत लक्ष्मी यायचा टायमिंग असतो आणि आळस देते या. हा माझ्या तो पुढे थांबू जा घरात तू स्वयंपाक कर जा.
जांभळे आल्यावर काय करायचं?
लक्ष्मी यायचा टायमिंग संध्याकाळचा आठचा झालाय आणि आळस देते उंबऱ्यात.
हम्म. इतक्या उशिरा नाही लक्ष्मी येत, सात आठ वाजता येत नाही, सहा सातला येते दिवस मावळा. तर आता दिवस मावळ दोन तास माणसं जीवन काय काय झोपली असतील
साडेसातला दिवस मावा तू, दिवस मोठा झालाय आता. आता उपास आलं, सूर्यनारायणचा उपास आलं, हिला माहितच नाही.
माणसं, काय काय आता झोपली असतील, झोपली असतील माणसं काहीतरी.
नुसती बडबड बडबड काय तर मोकाळ बोलती. कोण झोपलं आता शिक त्या बाह्या लोकांनी आंघोळ केली या कामावून येऊन,
ते ते वेगळं आहे.
आहे का त्यांचं वेगळं आहे. हा कशी जांभळी देती या, दोन जीवाची झाली आणखी.
मला इथे जांभळी
ते आतलं जीव मला वाटतं जांभळा देत असेल. <laughs> लवकर बनव. आमची कन्या झोपली, तुम्हाला दाखवू का? झोपली व झोपली, हो का झोपली. कशी झोपली बाई आडवी, उभी झोपायची का आडवी झोपली. स्वरा ए ताई ताई, हो का नाही का? एका अंगावर झोपली, झोपून दे. तर इकडे भाऊ काय चाललंय? अगं भैया जाळणी बाई तो का अंडी भरली तो का दिसती ती अंडी इथनी का बाय कसली जाळी अंडी भरली ती. हा
सकाळची लागतात ना खायला.
बरोबर का की पापड बिपड तळा आज काय लागा, आज काय तर कर लागा का ग?
झाले आज नाही पापड, रात्री तळले. सारखं काय पापडाला खायचं मग, सारखं खाल्लं ते ती टेस्ट कशी लागते कळत नाही.
मग काय काय तर तळा. ते फराळ शिल्लक राहिली काही नास कम केलं तुम्ही फराळ ती.
हो तिथं कुठे नाच केलं ठेवलंय तिथं मी.
नास अन्नाला नास करू नका, अन्नाला लाता देऊ नका, अन्नाला फेकून देऊ नका. आपल्या शरडायची कुत्रा आहे त्यांना राहिलेला तुकडा टाका,
फराळ खा की फराळ.
कळलं का? आमच्या भाकरी रोजच्या शिल्लक राहते, तुम्हाला दाखवतोय. कुठे गेले का? आज नाही राहिली, आज नाही राहिली.
आता नाही ते आता ते आज चपाती केली,
रोजची अर्धी कोर भाकरी शिल्लक असती. चपात्या चपात्याच होते.
चपाती असते आज, चपाती दीड राहिली नाच होणार ना, दीड राहिली.
हा उरकल का स्वयंपाक? चुलीव करायला लागेल तुम्हाला काय दिवसांनी गॅस संपली अहो.
सकाळी पाचच पाचच केलत्या,
आणि ही काय करते ते ऐकत नाही ती. मग
पण नाही.
सरपण नाही, सरपण नाही, मग काय करू? एकात आणायचं का? लगेच म्हणील आणा आणा एकात, दुसरं काय आपल्या कामच नाही तर. बरं असू दे, व्हिडिओ असाच काढला होता. आज आहे बघा मस्तपैकी जेवण, एका बटाट्याचं कालवण. इकडं कोणच नाही. आबाई चांगलं तर आबाच काय टेन्शन नाही. आबा वाई सकाळी मगाशी बितारलं होतं, चांगलंच तापलं होतं, जाळ धूर संकटीचा आबाने काढला होता. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, लय म्हाताऱ्या माणसाची परीक्षा बघायची नसती खरं तुम्हाला सांगायला गेलं तर.
आणि कष्ट हे केलेलं भरपूर पहिलं. कसं काय वातावरण आहे, बाहेर आलोय आता. हे दारापुढचा परिसर असा आहे. करण्याचा प्रयत्न करतो टकाटक, कसं खटाखट. तुम्ही म्हणसाल आता प्रत्येक चौकटीत लाईट येते, काय भानगड आहे लाईट आहे त्या म्हणजे आता काय केलं झालं तुम्हाला सांगतो की शिकुडचा बल आत गेला, आता इकडं उंजीड कमी पडायला लागला, म्हणून ही बल लावला इथं कधी आत बाहेर करायच्या टायमाला, आणि इकडं उंजीड कसलाच पडत नव्हता, मग इकडं बल लावला, आता डायरेक्ट तिकडंच बल आहे. ही कसा माहिती आहे का, हे दोन बल आपलं चालू घडीमोडी पुरता इथं, ही कायमचा बल इकडे राहणार, हे तासात लगेच बंद होईल बघा, जागा आहे तोपर्यंतच. आणि हे बघा आस एकदम टकाटक लय फ्रेश वाटतंय संध्याकाळचं. आणि सकाळचं उठल्यावर कसं आहे, फिरलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. मी तिला तीच म्हणतो कारभारणीला, पण कारभारीन काय ऐकत नाही, ऐकत नाही म्हणजे परत काय बोललो की नाराज होती, मग फुगती. होय ग. आता बघा बल बंद करतो मी, तिथंच बटन आहे बघा बंद. ओके, आपलं काम झालं, दरवाजा लावला, आता काय अडचण नाही. आता तुम्हाला मी दाखवतो एका बटाट्याचं कालवण कसं केलं जातं आणि ते पुरतं का हे मला तुम्हीच सांगा. हो का, आता हे ठेवतो इकडे, मला फक्त सांगायचं एका बटाट्याचं कालवण पुरतं का. रुसली होय, रुसली होय, मग काय एवढं तोंड पाडले खाली,
हा? नाही बाहेर रुसली, करू दे काय ठसका आला या.
किती नाटकं करती बाई. आता बाहेर चांगली होती, मी तिला बोलल्यामुळे काय झालं माहिती का, ठसका आला. मग
काय नाही बाया, करती कालवण बटाट्याची भाजी काय नाही.
बर बघूया आता कशी करतो. बघा आता तेल टाकल दोन पळ्या, बघा म्हणतेच ना दोन पळ्या, नाटक करणार बरं का तिसऱ्या पळीचं. हो का <laughs> आवले छपरे या.
तुम्ही दोन म्हणल्यामुळे तीन टाकले नाही तर दोनच टाकले.
हा नाही बघा बघा म्हणलं का नाही जळती का नाही माझ्या, कशी जळती ताईनं सांगा तुम्ही. आणि किती सांगितलं माझ्या जळू नको बाया, जळू नको, पण जाळ थांबती का. बघा टाकला गाठी मसाला, आता मी गाठी म्हणलं की मालवण टाकणार बघा.
नाही आता गाठीच टाकणार.
आता बघा मी म्हणलं का नाही मीठ टाकलं की मीठच टाकणार, आळणी करून ठेवणार. काय म्हणणार आळणी
मला नाही उठाय जोर आला.
मिठाला होईल
मिठाला नाही म्हणत.
मग उठण्याचा आणि मीठ टाकण्याचा संबंध काय बाई बालिकी?
भाजी की नाही काय.
हा तुम्ही आता बालिकी आहे का? बघा बघा आता कोथिंबीर घेतली हो का, काय कोथिंबीर आहे बाई?
कालवण तर बघा कसलं भारी होते.
हा
मसाला टाकला नाही, काय टाकलं नाही.
कुठं टाकला का?
टाकायचं आहे कुठं.
तरी म्हणलं ती तसं कम झालंय, तरी तरी आली, तरी तरी आली अगदी तुझ्यासारखी.
हम्म शिजल्या बघा आता काय बघताय.
आता भाकर केलते ना गॅसवर, है का नाही? असू द्या. नाही हाय बर का.
कालवण तर बघा आता कसलं होतं. मग झाल्या बोला. आता बघा, आता दाखवा की कालवण,
काय बघू आता, बघित बघून माझं डोळं पार हे झालं की. होय ग, काय बटाट्याची भाजी?
बटाट्याची भाजी. लय दिवसाचा बटाटा आणलाय आज.
मी काय म्हणतोय मग टमाट्याची भाजी म्हणतोय काय?
काय बी म्हणला तर चालतंय, मला नाही काय.
किती नाटकी आहे ग तू, लय नाटकी आहे या.
भाजी बघा कसली झाली, दिसली
हा दिवसभर म्या ती शाबूचं खारवड केलं केलं मी.
कुणी केलं? नाकाला जीभ टेकावं बरं, माझी नाही टेकत.
तुझी टेकोबर मग माझी टिकती का?
मग कुठं कशाला बोलताय?
हा काय खोटी बोलती, किती खोटी बोलती. आणि परत म्हणायचं मीच केलं सगळं.
केलंयच ना.
बरं असू द्या, हाय गमतीचा विषय होता बरं का. ते माणसाला दोघात भांडण नको, तांडण नको, माझं मनोरंजन केलं तुमचं. बरं कसं काय वाटला व्हिडिओ सांगा. आता ती काय करणार माहिती आहे, दोन टाइम पाणी वाटणार, फळी करून करून ठेवणार.
नाही गटमट करणार मी, लपत बी करते कालवण संध्याकाळच्या टायमिंगला नाही लय भाजी लागत हो का.
<laughs> बघा म्हणलं का ना, फळी कोणीच करणार ती.
शिजल्या बघ,
एकच बटाट्याचं कालवण नाही, सगळं पाणी पाणीच केलं.
तसलं छान लागत सुक्या भाजीला पण. तरी कसली आली
मी कधी हॉटेलवर जेवायला गेलो का ग?
नाही.
खरं सांग,
गेला दहा वेळा.
म्हणजे खरं आहे का?
मग काय तर खोटं आहे का?
खोटं बोलून खरं बोलती,
गेला नाही का?
खरं बोलून खोटं बोलती.
सगळ्या हॉटेलच्या फलटणमध्ये नाव माहिती आहे ती.
मग माझं तर मसाला नसता पोचला आजपर्यंत वय.
हम्म गारवा हॉटेल, शिवप्रताप, ती कसं काय माहित आहे मग?
नाही मग नाव घेत नाही, तुझं नाव घेते.
पद्म पद्मावती, साई
<laughs> मी नाव घेत नाही. नाव कोण घेतय? नाव कोण घेतय? तू घेती या.
जात कधी?
बघा कितला बडाया, म्हणजे जात असणार हीच.
मी नाही जात बाई, तुम्ही जात नाही का?
खरं सांगू तुम्हाला, आम्ही गेलतो हॉटेलला, खरं गेलतो, पण त्या लय दिवस झालं, अं, विसावाला गेलतो.
गारवा हॉटेल, विसावा हॉटेल,
पण आम्ही दोघं, आपण चौघं होतो ना ग, तिघं कोण?
चौघ नाही तिघच. सोना तुम्ही मी.
हा तेवढं आम्ही एकदाच गेलतो बरं का, दोघं. परत नाही गेलो, कारण की ग- बाहेरचं खाण्यात काही चव नाही हो. जे आपल्या घरी आपण बनवतो का नाही त्यात आणि त्यात लय फरक आहे.
ते काय रोट्या नुसते अशी अशी करते ती की झालं, अशी अशी करते ती की झालं खावा.
बरं असू द्या, कसा व्हिडिओ वाटला सांगा.
भाजी तरी सकाळी बनवलेली संध्याकाळपर्यंत देते ती.
त्यासाठी आमचा मसाला तिथं पोचवायचा आहे मला, का त्यांचं बी लक लागो त्यांना, हॉटेलवाल्यांना बी खरं त्यांची भरभराट हो, है का नाही ग?
हम्म कधी पोचव?
पण वाईस टेस्टी ठेवायला पाहिजे त्यांनी. मला टेस्टच लागलं नाही तिथं, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, नाही गेलो. बरं असू द्या, व्हिडिओ कसा वाटतोय सांगा, बाकी काय नाही.
बाय, या जेवायला, जेवायला या.
आणि हिच्यात कडे लक्ष देऊ नका, ही खोटी बोलती. बाय मग,
बाय. तसं काय.
लाईक.